राज्य सरकारने अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना जाहीर केली त्यानंतर राज्यभरात महिलांची मोठी धावपळ सुरू झाली असून मोठा प्रसिद्ध प्रतिसाद त्याला दिसून येत आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सेतू केंद्रावर महिलांनी या ये योजनेचा लाभ घेण्यासाठी एकच गर्दी केली यावेळी सेतू केंद्रावर आपली कागदपत्रे काढण्यासाठी अक्षरशः महिलांची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालंय मोठ्या संख्येने महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी सेतू केंद्रावर आता आपापली कागदपत्रे तयार करण्यासाठी येत आहेत सकाळी आठ वाजल्यापासून महिला रांगेत उभ्या राहत असून पाच सात तास रहिवासी आणि उत्पन्न दाखला काढण्यासाठी लागत असल्याचे त्यांनी बोलून दाखवले लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आधार कार्ड जन्म प्रमाणपत्र मूळ निवासी प्रमाणपत्र रेशन कार्ड उत्पन्न प्रमाणपत्र बँकेचे पासबुक मोबाईल क्रमांक पासपोर्ट साईज फोटो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज फॉर्म मी मी आज कलेक्टर ऑफिसला माझं उत्पन्न आणि याच रहिवासी काढण्यासाठी आलेली आहे तरी इथे खूप वेळ लागतोय आणि मला मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना याच्यासाठी मी इथे आलेली आहे तरी पंधरा दिवसाचा त्यांनी अवधी दिलेला आहे मला असं वाटत त्यांनी थोडा वेळ वाढवून द्यावा एवढ्या कमी वेळामध्ये शक्य नाही आणि लोकांची गर्दी पण खूप वाढत आहे आम्ही सकाळी आठ वाजेपासून आलेलो आहे तरी अजून आमचा नंबर लागलेला नाहीये हम मी लाडली बेटी हाय ते सवेर असे आय आठ से और अभी हमारा नंबर लगा बहुत रश है और बहुत परेशानी हो रही है आधार कार्ड निकालना आधार की सारा लाभ उठ रही फिर उसके बाद में बोले इनकम का दाखला रहवासी का दाखला बहुत रस थोडा टाइम होना इसको बहुत जल्दी हो जा रहा है हमारे कुछ यहाँ से रहिवासी बोले उन्होंने श्री और इनकम का दाखला बोले हा मी मुख्यमंत्री लाल की बहिणी योजनेसाठी इथे सगळ्या उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी आले आहे पण खूप गर्दी झाली इथे अजून नंबर लागलेला नाहीये मी पाच सात आज झाली इथे थांबलेली आहे अशी योजना आखण्यात यावी का, लोकर लोकर या, देल का। हो, या योजनेला त्यांनी पंधरा जुलै तारीख दिली पण पुढे मुदत वाढण्यात यावी कारण एवढं सगळ्यांचं शक्य नाहीये पंधरा दिवसात करणं प्रतिभाग नाही जोशी